हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर येथे रिषभला पण कॉलेजला जायचं होतं, तर मग सकाळी त्याचं सर्व काही आवरून दिलेलं होतं वहिनीनं. तर मग आता येथे शंभू पण खेळत होता, तर झोपेतूनच उठलेला होता. तर चाललं होतं त्याचं पण, त्याच्यासोबतच खेळत होता. तर आता तो रिषभ पण 2-3 दिवस आता नाशिकलाच थांबणार होता. मग आता त्याला कॉलेजला जायचं होतं, तर मग शंभूला त्यानं घेतलं होतं जवळ. तर मग त्यानंतर रिषभ कॉलेजला निघून गेल्यानंतर मग शंभूचं पण येथे आता पाण्यामध्ये थोडा पाऊस झालेला होता सकाळीच. तर मग येथे पाण्यामध्ये खेळत होते दोघंजणं, स्वरा आणि शंभू. तर चाललं होतं त्यांचं पाण्यामध्येच नाचायचं काम. तिथे फरचीवरती थोडं पाणी साचत असतं ना, त्यामुळे मग तेथे दोघांना पण खेळायला आनंद वाटतो. तर दोघं पण तेथे आता पाणी खेळत होते. काल पावडे काढण्यासाठी पाव पण घेतलेले होते, पण मग काल काही पावडे काही काढलेले नव्हते. तर मग त्यानंतर मग आज सकाळीच मग पाववड्याचाच नाश्ता म्हणून आता पाववडे पण तळलेले आहे. तर मग येथे चटणी पण केलेली होती पाववड्यासोबत खाण्यासाठी. तर मग चटणीसोबत छान लागते ही अशी. तर मग मी येथे पाववडे पण खात होते आणि शंभू पण येथे बसलेला होता. तर त्याचा सकाळचा चहा नाश्ता सर्व काही झालेलं होतं. तर मग त्यानंतर आता आम्ही सर्व येथे TV बघत होतो, तर शंभू पण बसलेला होता. तर थोड्याच वेळात आम्ही येथे घरातच बसले होतो, सकाळचंच वातावरण होतं. तर मग बाहेर खूपच असं काही आभाळ पण आलेलं होतं. तर मग पावसासारखंच खूप वातावरण झालेलं होतं. तर इतकं आभाळ आलेलं होतं का म्हणजे खूप वातावरण झालेलं होतं. तर आता असा पाऊस पडेल का, खूप जोरदार पाऊस पडेल असं वाटत होतं. तर मग आम्ही काही नाही, थोड्या वेळात घरात गेलो आणि मग पावसाला पण असं सुरुवात झालेली होती. पाऊस असा टपटप पडायला लागलेला होता. तर तुम्ही पुढं बघू शकता किती पाऊस झालेला होता. आणि ते आभाळ पण आलेलं होतं. तर इतकं अंधारून आलेलं होतं तर का संध्याकाळचे 6 वाजलेले आहे असं अंधार पडलेलं होतं. तर खूपच अंधारून पण आलेलं होतं. तर तुम्ही पण बघू शकता.
तर येथे बघू शकता तुम्ही, थोड्या वेळातच पाऊस पण सुरू झालेला होता आणि पावसाला इतका जोर होता का म्हणजे पाणी पण साचलेलं होतं, खूपच पाणी साचलेलं होतं. तर पाऊसच खूप जोरात होता. तर तुम्ही पण बघू शकता आता येथे इतकं पाणी साचलेलं होतं, तर म्हणजे कांदे पण झाकलेले होते, तर कांद्यांच्या बाजूनं असं पूर्ण पाणी साचलेलं होतं. तर बागामध्ये पण भरपूर असं पाणी साचलेलं होतं. तर येथून आता पाणी वाहत पण होतं, तर बघू शकता तुम्ही पण. आणि आता येथे पाणी कांदे हे पाण्यामध्येच होते, तर सर्व काय आता झाकून ठेवलेलं होतं. पण मग त्याला कवय ना आता पाणी लागलेलंच असेल कांद्यांना, पण कांद्याखाली पाणी गेलेलं होतं. तर हे तुम्ही बघू शकता येथे पाणी किती वाहत होतं. तर बागामध्ये पण पाणी खूप साचलेलं होतं, तर बागामधून गल्ल्यांनी पाणी खाली येत होतं. पावसाला सुरुवात सकाळीच चालू झालेली होती. तर मग सकाळीच थोडा टुपटुप पाऊस येऊन गेलेला होता, पण मग त्यानंतर इतका पाऊस होईल असं वाटलेलं नव्हतं. तर म्हणजे खूपच तुफान पाऊस झालेला होता. तर मग हा पाऊस सकाळीच 9 वाजता पाऊस चालू झाला, तर म्हणजे 2 तास पाऊस चालू होता, इतका तुफान पाऊस होता. तर तुम्ही बघू शकता येथे कांद्यांभोवती पूर्ण पाणी साचलेलं आहे. आणि पाऊस उघडल्यानंतर मग शंभून ते पण बाहेर खेळण्यासाठी आलेले होते. तर येथे पाणी पण काढून दिलेलं होतं, तर सर्व काही कागदांवरती पाणी होतं, तर ते पाणी पण काढून दिलेलं होतं. तर मग आता येथे शंभू पण खेळण्यासाठी आलेला होता. तर मग आता भावाच्या मुली त्याला घेऊन आलेल्या होत्या, तर त्यांना आता गायींना पण गवत टाकायचं आहे. तर शंभू पण त्यांच्यासोबत गायींकडं चाललेला होता. तर मग गायींना चारा द्यायचा होता. तर शंभू त्यांच्यासोबतच चाललेला होता तिकडे. तर त्याला असं खूप आनंद वाटतो आणि त्यांना पण असं वाटतं शंभूला कुठं घेऊन फिरवावं असं. तर मग त्या दोघी पण चाललेल्या होत्या गवत टाकण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता येथे गायींसाठी छोटंसं शेड बनवलेलं आहे. तर मग कांद्यांच्या त्या बाजूला असं छोटंसं शेडमध्ये गाई इथे बांधलेल्या होत्या. तर पाऊस पण चालू होता, त्यामुळे मग येथे शेडमध्येच बांधलेल्या होत्या. तर मग आता चारा पण टाकायचा होता त्यांना. तर मग आता त्या दोघी पण आलेल्या होत्या. तर मग शंभू येथे बसलेला होता, तर पाण्यात थोडा पडलेला होता, तर त्याचे पॅन्ट पण ओली झाली.
मग त्यानंतर 4-5च्या दरम्यान मोठी बहीण पण चाललेली होती, तर तिला पण जायचं होतं सासरी. तर मग आता येथे ती हळद कुंकू लावत होती आणि मग तिला पण तिची बॅग आणि ते सर्व काही रेडी झालेलं होतं आणि तिचे मुलं पण सर्व काही त्यांनी तयारी केलेली होती आणि त्यांना आता जायचं होतं. तर भाऊ आता मोठा भाऊ आता त्यांना सोडवण्यासाठी जाणार आहे. तर येथे सर्व काय असं तिनं आवरलेलं होतं आणि निघालेली होती. आता शंभूला पण भेटत होती ती, तर चालली होती ती.
खाली खाली.
जायचं होतं काय झालं?
बाय कर त्यांना ना. बाय बाय कर, कर बाय कर, कर बाय बाय कर. खाली सोड त्याला, खाली सोड, खाली सोड, खाली सोड.
बाय बाय कर.
कर बाय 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 कर, बाय बाय कर, बाय. बाय कर, बाय कर, बाय. बाय साई, चॅलेंज जिंकला.
आता येथे संध्याकाळच्या वेळेला त्या दिदीसोबत खेळत होते. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ मिळते. तर बाय.